असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत आत्ताची एक मोठी बातमी दिली आहे. याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्याची Majhi ladki bahin Yojana ही महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत सध्या दर महिन्याला पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा केले जातात. मात्र या पंधराशे रुपयांना लवकरच वाढवून एकवीसशे रुपये करण्याची शक्यता आहे. म्हणजेच आता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दर महिन्याला याप्रमाणे पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. या योजनेअंतर्गत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या पाच महिन्यांचे एकूण सात हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात डीबीटी अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पाठविण्यात आले आहेत. अशातच गुरुवार पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर ते मंत्रालयात दाखल झाले. त्यानंतर मंत्रिमंडळाची पहिली बैठक देखील पार पडली. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत एक मोठी घोषणा केली आहे. या पत्रकार परिषदेत लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांनी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पाच हप्ते तर जमा झालेच आहे, मात्र सहावा डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात कधी जमा होणार आहे याची लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत. महत्त्वाचे म्हणजे ladki bahin योजनेच्या हप्त्यात वाढ करण्यात येईल असे आश्वासन महायुतीने निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिले होते. त्यामुळे आता या डिसेंबर महिन्यात सहावा हप्ता पंधराशे रुपयांचा मिळणार आहे की एकवीसशे रुपयांचा मिळणार आहे याबाबत लाडक्या बहिणींमध्ये मोठी उत्सुकता आहे. पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी ladki bahin योजनेबाबत एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितले आहे की आमचे सरकार ladki bahin योजना सुरूच ठेवणार आहे. ही योजना बंद केली जाणार नाही. तसेच या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत. बजेटच्या वेळी आम्ही त्याचा विचार करू असे देखील मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ निकषांच्या बाहेर कोणी घेत असाल तर त्यावर विचार करावा लागेल. या योजनेत कोणी निकषात बसत नसेल तर अशा देखील बहिणी आहेत तर त्यांचा पुनर्विचार करू, परंतु सरसकट म्हणजेच सगळ्यांचाच विचार केला जाणार नाही, असेही मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
मात्र जर का तुम्ही या निकषांमध्ये बसत नसाल तर तुम्हाला या योजनेतून काढून टाकण्यात येईल. तर चला पाहूया कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ आता दिला जाणार नाही. नंबर एक, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नंबर दोन, ज्या कुटुंबातील सदस्य आयकर भरत आहेत म्हणजेच इन्कम टॅक्स भरत आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नंबर तीन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन घेत आहेत त्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नंबर चार, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांद्वारे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. नंबर पाच, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नंबर सहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत त्यांना देखील या योजनेतून काढण्यात येईल. नंबर सात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नंबर आठ, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात ट्रॅक्टरला वगळण्यात आलेला आहे. म्हणजेच जर का तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. मात्र ज्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये पाठविण्यात येतात. म्हणजेच या योजनेअंतर्गत वर्षाला एकूण अठरा हजार रुपये पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केले जात आहेत. या योजनेअंतर्गत एका कुटुंबातील दोन महिला पात्र असतील. ladki bahin योजनेत पात्र महिलांचा तपशील व पडताळणी ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. लाभार्थ्यांची निवड करताना त्यांच्या आर्थिक स्थितीचा व सामाजिक परिस्थितीचा विचार केला जातो. यामध्ये विविध अटी लागू केल्या जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी या सर्व अटी व शर्ती पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर का तुम्ही यापैकी कोणत्याही अटीत पात्र ठरत नसाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. जर का तुम्ही या योजनेअंतर्गत सर्व अटी व शर्तीत बसत असाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत पुढील हप्ता लवकरच मिळणार आहे. या योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र या योजनेअंतर्गत सहावा हप्ता पंधराशे रुपयाचा मिळणार आहे किंवा एकवीसशे रुपयाचा मिळणार आहे याबाबत सध्या तरी सरकारकडून काही स्पष्ट भूमिका नाही. मात्र मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत एकवीसशे रुपयांचा हप्ता बजेटच्या वेळी जाहीर होण्याची शक्यता आहे.
आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे.
तोपर्यंत या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये मिळण्याची शक्यता अधिक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.